नमस्कार, welcome back once again. मी ब्लिसफुल कृष्णा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो. मी बीइंग ब्लिसफुलचा फाउंडर आहे आणि law of attraction manifestation coach आहे. मी एक पीक परफॉर्मन्स कोच आहे. तुमच्या आयुष्यामध्ये सगळं काही पटापट अट्रॅक्ट करण्यासाठी मी तुमची मदत करतोय. साधारणतः आजच्या या डे मध्ये हा पाचवा दिवस आहे आणि पाचव्या दिवशी मी तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये सक्सेस कसं मॅनिफेस्ट करायचं याची टिप देणार आहे. बघा, आपल्या सबकॉन्शियस माइंडमध्ये किंवा आपल्या विचारांमध्ये नेहमी भीतीदायक गोष्टी किंवा काळजीच्या गोष्टी, चिंतेच्या गोष्टी आपल्या मनामध्ये सुरू असतात. ज्या व्यक्तीला सक्सेस व्हायचंय त्यांनी सक्सेसफुल झाल्याच्या नंतर त्याचं आयुष्य कसं असेल याचा विचार करायला पाहिजे. मात्र आपला फोकस कुठं जातो? मी जर फेल झालो तर, मला ते करता नाही आलं तर, मी जर ते करण्यात यशस्वी नाही झाले तर, मी तो इंटरव्ह्यू जर क्रॅक नाही करू शकले तर, या प्रकारचे निगेटिव्ह विचार आपल्या डोक्यामध्ये असतात. सो बेसिक कॉन्सेप्ट तुम्हाला अफर्मेशन याचे लिहायचे, I am successful, I am worthy to achieve this success. मी त्या सर्वशक्तिमान युनिव्हर्सचा बालक आहे, मला कुठल्याच प्रकारचं यश मिळवणं माझ्यासाठी अवघड नाहीये. I am confident, माझं ध्येय निश्चित आहे आणि माझं प्रत्येक पाऊल माझ्या ध्येयाच्या दिशेनेच पडतंय. या प्रकारचे अफर्मेशन तुम्हाला दररोज सकाळी लिहायचे, ते म्हणायचे. आणि अगेन तुमची व्हिज्युअलायझेशनची प्रोसेस करत असताना तुम्हाला तुम्ही ज्या क्षेत्रामध्ये सक्सेस मिळवण्याचा विचार करताय ते सक्सेस मिळवल्यानंतर तुमचं आयुष्य कसं असेल ते तुम्हाला जगायचं आहे. फॉर एक्झाम्पल, मला जर एखादा I A S I P S अधिकारी म्हणून जर सक्सेस मॅनिफेस्ट करायचंय तर त्या प्रकारची पोस्ट क्रॅक केल्यानंतर, अचीव्ह केल्याच्या नंतर मी कशा प्रकारे माझं आयुष्य जगेल त्याच्याबद्दल मी दररोज पंधरा मिनिटं व्हिज्युअलायझेशन करेल. सो तुम्हाला काय मॅनिफेस्ट करायचंय ते तुमच्या या व्हिडिओच्या कमेंटमध्ये नक्की टाका. या व्हिडिओजमधून तुम्हाला जर व्हॅल्यू भेटत असेल तर शंभर टक्के याला शेअर करा मित्रांनो. दहा लाख किमान मराठी भाषिक लोकांपर्यंत आकर्षणाच्या सिद्धांताच्या टिप्स आणि ट्रिक्स मोफत पोहोचवण्याच्या प्रवासावरती मी आहे आणि तुम्ही देखील याला हातभार लावू शकता. साधारणतः सक्सेस मॅनिफेस्ट करताना आपला सगळ्यात मोठा शत्रू हे आपलं मनच असतं, कारण तुमचा सेल्फ क्रिटिसिझम तुमच्या स्वतःवरती सेल्फ डाऊट घेत असतो आणि एकदा का सेल्फ डाऊट आला तुम्हाला ते सक्सेस क्रॅक करणं खूप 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 अवघड जातं. सो सक्सेस मॅनिफेस्ट करण्यासाठी सगळ्यात अगोदर तुम्हाला पॉझिटिव्ह सक्सेसफुल अफर्मेशन्स म्हणावे लागतील, लिहावे लागतील आणि व्हिज्युअलाइज करावे लागेल. साधारणतः हे अफर्मेशन्स, हे व्हिज्युअलायझेशन कसं असतं याच्या टेक्निक जर तुम्हाला शिकायचे असतील तर unlock the power within you या वेबिनारमध्ये तुम्ही फ्री ऑफ कॉस्ट रजिस्टर करू शकता. माझ्या बायोमध्ये पण तुम्हाला ही लिंक सापडेल, या व्हिडिओच्या फर्स्ट कमेंटमध्ये पण मी ती लिंक टॅग करतोय. सो तुम्ही पण अशा एखाद्या व्यक्तीला या व्हिडिओमध्ये टॅग करा शेअर करताना, ज्याला या प्रकारच्या मॅनिफेस्टेशनची आणि या सक्सेसची आवश्यकता आहे. सो मी ब्लिसफुल कृष्णा तुमची रजा घेतो. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये आणखी एक टीप घेऊन, जिच्या माध्यमातून आकर्षणाचा सिद्धांत तुमच्या आयुष्यामध्ये शंभर टक्के कसा काम करेल आणि कशी जादू घडेल याचा अनुभव मी तुम्हाला करून देणार आहे. Thank you.